अगं तायडे, दार उघड.
मयुरी आली वाटतं, थांब.
काय ग?
अगं मयुरी तू काय नाही ग, मला झोप लागली होती.
बर चल, मला आतमध्ये येऊन दे बरं.
थांब थांब, एक मिनिट एक मिनिट थांब. डोळे झाक पहिले, मी तुझ्यासाठी काहीतरी आणले.
काय? अगं काय ग तुझं हे असं?
झाकले का? बरं डोळे
बरं झाकते ना. असं काय अगं दुखते डोळे, एवढं जोरात काय हे करतेय?
थांब.
अगं काय तायडे?
काय नाही, तुझ्यासाठी मी गोष्ट आणली, थांब. हे बघ,
काय?
चिंच तुला खायची होती ना.
चिंच वय? जाऊ दे, चल.
काय चेअरमन साहेब, काय करता इकडं?
काय नाही, आलतोय, पाणी चाललंय उसाला. ऊस बी लागलाय जरा, उन्हाळ्यामुळे काय कळा नाही, काय समजा नाही, सगळा ऊस जळायला लागलाय, पाणी काय भेटणार भरपूर.
बरं, गाय आहेत ना तुमच्याकडं?
हो आहेत की.
तर आपल्याकडे मकवान आहे विकायला, मुरगा असाल कोणाला पाहिजे असेल तर बघा, तुम्हाला घ्यायचं का? गाय आहेत म्हणल्या बघा मग. आहे चांगलं, 4-5 एकर आहे की.
घ्यायचंय घ्यायचंय. किती एकर आहे? हो हो हो, चालतंय चालतंय, काय प्रॉब्लेम नाही.
बरं, कधी येताय मग बघायला?
उद्या येतो की.
चालतंय, या बघा, उच्चाला आल्यावर मग मला फोन करा.
हो हो हो, चालतंय चालतंय चालतंय.
चालतंय, येऊ का मग? करा फोन आल्यावर.
हो हो, बाकी बरं आहे ना?
हा? होय, बरं आहे.
चल चल चल, ठीक आहे, ये चल.
आणि अजून कोणाला लागलं तर सांगा मग.
हो हो, चल ये.
अहो ऐका ना, मी जरा आईकडे जाऊन येऊ का?
हम्म. अगं आता कशाला ऐकड?
अहो ते आजारी आहे हो.
आजारी का? पण मी काय म्हणतो ऐक की, लय शेतातली काम आले ती बघ, 3-4 दिवस थांब की, जाऊ की मग.
काय? मी येते ना जाऊन.
अगं ऐकत जा, हे मकवान तोडून घेऊ दे ना, एवढं मकवान 4-5 दिवसात झालं की जाऊ की तुझ्या आईकडं मग.
बरं तुम्ही म्हणता तर जाऊ मग मी.
हा मग तसं करायचं, एवढं तोडून झालं की जाऊ दोघं बी, नका लोड घेऊ. पण मी काय म्हणतो ऐक, आता तेवढं ती मकवान तोडून घेऊ 3-4 दिवसात, म्हणजे मग जाऊ तुझ्या आईकडे.
बरं
चल बरं येऊ तेवढं घेऊन तोडून टाकू.
बरं चला.
ए अगं इकडे काय बसली मयुरी?
अहो दाजी, मस्त गार हवा येते म्हणून निवांत बसले.
असं होय.
हा काय हो दाजी, तुम्हाला रोज काम करून कंटाळा नाही येत का हो?
अगं आला तरी काय करणार, पोटा पाण्यासाठी करायला लागणार की ग काम मला.
हा ते तर आहेच हो दाजी.
बरं मी काय म्हणतो, अशी रानात एक एकटी नको बसत जाऊ, चल तिकडे बसू जरा घरी.
बरं बरं चला.
ओ राणी मॅडम, जरा आराम करावा की.
आता आम्ही आराम केल्यावर कसं जमायचं बरं?
कर की आराम, मीच मालक आहे इथला. बघू कोण काय करतय ती.
बर करते मग आराम.
चालतंय की मग.
आता मालकच आराम कर म्हणतोय म्हटल्यावर दुसऱ्याला भ्यायची काय गरज आहे?
पर तुझी बहीण आल्यापासून लईच दुर्लक्ष झालंय आमच्याकडे.
तसं काय नाही गण्या, त्या दिवशी पाहिलं ना कसं झालं?
कुठं काय झालं तवा?
कुठं काय झालं म्हणजे त्या जागी माझा नवरा असता मग?
त्याला काय एवढं घाबर?
ते काय असू गण्या, पण तू जरा जपूनच राही बाबा. एखाद दिवशी माझ्या नवऱ्या बिवऱ्याने पाहिलं ना, व्हायचं मग कुटाणा.
काय होत ना, बघूया गाण्याला कोण हात लावते ते.
बरं बरं आता जाते मी, काम आहेत मला.
लईच घाबरते राव तू. रानाचा आणि जागेचा मालक मीच आहे.
बरं नाही घाबरत बाबा, पण आता जाते,
जा मग आता, सारखी तुला घाईच असते म्हणल्यावर का.
काम आहेत मला.
ए नामदेवराव, अरे इकडे कुठं निघालाय?
आम्ही होय आज ते बाजार आहे ना, चाललोय आणायला जरा.
हा. बरं चल की, मी बी बाजारलाच निघालोय, तुला सोडतो जात जाता.
काय गरज नाहीये, आम्हाला पाय आहेत, आम्ही जाऊ शकतो चलत.
हाय का आता चालत कधी जायचं? निघालोय सहजासहजी, सोडतो की जात जाता.
काही नको, जातो आम्ही हळूहळू.
ए नामदेवराव, अरे बस की, सोडतो, निघालोय सहजासहजी, सोडतो तुला जात जाता.
अरे पण आता हे नको म्हणते म्हणल्यावर मी येऊन काय करू, एकटेला चलत लावू का?
बघा भाऊ, आता तुमची मर्जी.
एक काम कर, आमचा आम्ही येतो चलत, तू जा बाबा.
चालतं, या मग आता, या चल.
हा हा येतो जा.
अरे नामदेवराव, काय चाललंय?
का हो चेअरमॅन साहेब, बसा ना.
हो, बसायचं तर आहेच.
बसा बसा बसा. बोला काय म्हणता?
राणी, काय नामदेवने सांगितलं का नाही?
नाही हो, काय नाही सांगितलं त्यांनी.
अहो ती बरोबर त्या दिवशी लक्षात राहील ना हो सांगायचं.
ठीक ठीक आहे, मी सांगतो.
बोला की बोला बोला.
काय हो?
कसं आहे माहिती आहे का, माझा एकुलता एक गाणे आहे, त्याला तुमची बहीण मयूर येतील द्यावा असं म्हणतोय मी.
बरं, मी मयुरीला विचारून सांगते, मग तुम्हाला कळवते.
चालतंय चालतंय, तुमचा विचार करा, सांगा मला.
बरोबर.
हा, मला बी जायचंय तालुक्याला. बर,
बरं तुम्हाला काय करतो, तिला विचारून उद्या त्याला काय ते कळवतो तुम्हाला.
चालतंय चालतंय, चांगलं होईल.
हा हा
ये काय.
हा हा.
अहो ते चेअरमॅन साहेब आले होते.
कशाला आले होते आता?
अहो ते आपल्या मयुरीबद्दल विचारत होते, त्यांच्या मुलाच्या लग्नासाठी.
असं होय. मग तू काय म्हणली त्यांना?
मी काय म्हणू तेव्हा, मी म्हटलं बघते तिला विचारून मग सांगते.
अगं अजून ती शिकते या, लगेच नको लग्नाचं बोला, एवढं काय घाई करताय?
हा, मला पण तसंच वाटतंय हो, आता नको लगेच करायला.
बरं बघ बाबा, आता तुझीच बहीण आहे, मी तरी काय सांगणार आता.
बरं, मी त्यांना सांगते मयुरीला तुमचा मुलगा आवडत नाही म्हणून, बसतील मग शांत.
हा ती बेस्ट आहे, काहीतरी सांग म्हणजे त्यांना पटल.
हा ना. बरं तुम्ही करा मग थोडा वेळ आराम, मी जाऊन येते मयुरीकडं.
होय होय, बरं पटकन या बरं का, पण बसतील तिकडे.
अगं इकडं काय करते?
अगं तू आणि दाजी जातात शेतामध्ये कामाला आणि घरी बसून मी एकटी बोर होते म्हणून आले इथं फिरत फिरत.
बरं मला सांग, तुला करमत का ग इकडं?
हा मग करमत की.
बरं, मग निकाल लागल्यावर पुढं काय विचार केला?
अगं शिकायचंय मला पुढं.
कवर शिकायचं
नोकरी लागेपर्यंत.
आणि लग्नाचं?
लग्नाचा विचार नाही केला मी.
मग कधी विचार करणार?
अगं बघता येईल ना पुढच्या पुढं, एवढं काय आहे घाई.
बरं बरं, चल मग चक्कर मारून येऊ आपण इकडं.
चल.
ए यार मित्रा, कसली शूटिंग काढतोय नेमकी?
शूटिंग वय काढतोय आपल्या मळ्याची, बघ कसला हिरवागार दिसतोय.
हा? होय लागा, दिसतोय हिरवागार. बरं आणला का नाही नंबर तिचा?
नाही का?
काय ला का साधा नंबर घे ना होय ना तुला तिचा.
संजय, कोणत्या बी गोष्टीला टाइम लागतो.
बरं चल, दिला तुला अजून 2-3 दिवस टाइम दिला, पण 2-3 दिवसात नंबर आला पाहिजे बरं का.
बघतो ट्राय करून.
चालतंय चालतंय, बघ मग ट्राय करून आणि मला सांग.
चालतंय.
चल, पण नंबर घेऊन ये बरं का.
अरे यार नामदेवराव, काय करतोय, कुठं चाललाय तू?
अहो चाललं कंच घेऊन खालच्या रानात तिकडं.
बर बर, जात जाता काय कर माहितीये का, ते खालचे आंब्याची बाग आहे ना, तिथं पाण्याचा कॉक चालू करून ये, म्हणजे भिजल ती बाग.
हा. काय? हा.
हा चल चल जा.
बर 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 बर. ऐका की चेअरमन साहेब, मी काय म्हणतो, मला जरा 4-5 दिवस गावाकडे जायचं होतं, जाऊ का?
हा. नाही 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 नाही, आता नाही बाबा, 10-15 दिवस थांब, काम पडलेत हे.
अहो पण मी काय म्हणतो, आलो असतो की 2-4 दिवसात जाऊन.
नाही नाही नाही, नको नको, हे काम पडलेत बाबा, कोण करणार काम? हा नको नको नको, 10-15 दिवसानंतर तुला पाठवतो मी, बरं बाबा.
अहो, लय अर्जंट काम होतं हो.
नको नको नको, चल काम करत राहा.
बर बर बर, ठीक आहे.
हो.
ए यार, काय हुडकती?
अरे काय नाही रे, ते कंस खाऊशी वाटले ना मग तेच हुडकते.
सापडली का नाही ते मग कंस?
नाही ना, सगळे कच्चेच आहेत.
बरं ऐक ना, मला एक तुला बोलायचं होतं.
हा बोल ना, काय बोलायचंय तुला?
बरं मुलगा कसा पाहिजे तुला?
कसा म्हणजे काय बोलतोस कळतं तुला?
अगं कसा म्हणजे तुला तुझा लाईफ पार्टनर कसा पाहिजे हे विचारलं मी.
हे बघ, ह्याचा काही मी विचार नाही केला अजून.
मग कधी करणार आहे विचार?
ज्या त्या वेळेला बघता येईल. आणि तसंही मला घरी लय काम येतं, चालले मी.
बरं ठीक आहे.
बस ना.
काय चाललंय नामदेवराव, काय चाललंय काम?
काय नाही चेअरमन साहेब, आपलं ती चाललंय की काम, काय चालायचंय.
बर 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 बरं ते काय झालं राणे, लग्नाचा विषय म्हटलेला मी?
तिला विचारलं बरं का मी, पण ती आताच नाही म्हणते हो.
का बरं नाही म्हणते, एवढं चांगलं असताना?
अहो ती शिकायचं म्हणते अजून.
मग शिकवायचं आम्ही शिकवू ना.
अहो आता ते तुमचं मत खरं आहे, पण ती नाही म्हणते तर आम्ही काय करणार त्याला?
बघा एवढं चांगला आहे, विचार करा, मला सांगा तुम्ही.
बरं बरं सांगते की.
हा काय नामदेव?
आता बरोबर आहे की तुमचं बी, पण कसं आहे की आता शेवटी तिचं मन आहे, तिच्या मनाने करेल की ते, आता मी तरी काय सांगणार आहे.
चालतंय चालतंय, बघा असली जागा तुम्हाला कुठे भेटणार नाही चांगली.
हा. बरं बरं बरं, बघू झालं तर मी तुम्हाला कळवणच तसं.
हा बघा करा विचार, मुलीला विचारा तुम्ही, विचार करून सांगा मला.
हो चालेल
बरं बरं.
येऊ मी?
चालेल चालेल.
चाल ठीक.
ए अगं कुठं निघाली पाणी घेऊन?
काय नाही, शेतात चालले तायडीला आणि दाजीला पाणी घेऊन.
पण असं बरं वाटतंय का काम करायला?
त्यात काय एवढं, पाणी तर घेऊन चालले मी.
बर जमतंय म्हणायचं मग काम करायला.
आता इथं आहे ना, त्यामुळे तायडीला थोडं थोडं काम करू लागते.
बरं अजून किती दिवस आहे तू इथं?
अरे दिवस काय महिने बोल, 2-3 महिने आहे मी इथंच.
बर मग भरपूर दिवस आहे की म्हणायचं. का बाबा कसला विचार करता एवढा?
विचार करावा लागतो बाबा.
कसला विचार मला तर सांगा.
अरे तुझ्या लग्नाबद्दल विचार करतोय. नामदेवची ती मेहुणी आली का, त्याला विचारलं की माझ्या गाण्याला दे म्हणून, तर ती राणी म्हणते माझ्या बहिणीला शिकायचंय आणखीन.
असं आहे वय, तुम्ही नका लोट घेऊ, बघू दुसरी कोणतरी.
अरे एक तर पुरी मिळणार तर, आणि त्यात ती पोरगी चांगली आहे म्हणून ते विचारलं मी राणीला ह्याला नामदेवला.
म्हणजे ती पोरगी तुम्हाला सून म्हणून आणायची वय?
अरे आणायची होती, पण ते आता राणी नाही म्हणल्यावर आता काय नाईलाज आहे ना.
बर जाऊ द्या, तुम्ही नका लोट घेऊ, बघू आपण दुसरी कुठेतरी. तर ती बघू ना काय करतोय ती बघून येतो मी.
ठीक आहे ठीक आहे.
अहो ऐका की काय आहे की आता थोडस पैसे नाही तर पैसे आले की देऊन टाकतो तुमचं सगळं पैसे. हा हा देतो देतो, त्याचा काय लोड घेऊ नका. काय आहे, थोडस कर्ज झालंय ना. हा देऊन टाकतो, नका लोड घेऊ. हा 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 बरं बरं चालतंय, ठेवतो, देतो हा पुढच्या महिन्यात तुमचे पैसे देऊन टाकतो. हा हा.
काय हो, कोणाचा फोन होता?
अगं काय नाही ग, त्या कर्जावाल्याचा फोन आहे.
मग काय म्हणले तुम्ही?
काय नाही, देतो म्हणलं पुढच्या महिन्यात.
अवघड झालं बाई. मी काय म्हणते, चेअरमॅन कडून मागायचे का हो थोडेफार पैसे?
हम्म. अगं चेअरमन कोण आताच घेतले होते मागच्या आठवड्यात, लगेच कसं पैसे दिले ते?
मग आता काय करायचं?
हो, आता दिलाय त्यांनी टाइम एका महिन्याचा, बघू करू काहीतरी एका महिन्यात. नको लोड घेऊ, चल करू काहीतरी.
अर्ध कर्ज फिटन याच्यासाठी काय करावं लागन बरं? कोणाकडून मदत घ्यायची? गण्याकडूनच मदत घेते. तसा पण तो माझ्या प्रेमात येडा झालाय, तोच पैसे देईन मला.
काय ग, निघते का चांगली सेल्फी?
हा निघते की.
का देऊ एखादा चांगला फोटो काढून?
नाही नाही नको, चांगला येतोय फोटो.
बरं कसं वाटलं आमचं गाव?
गाव तर चांगलंय आणि माणसं पण.
त्याला गाव चांगलं, माणसं चांगली, आणि मी कसं वाटलं तुला?
तू आहे?
हा?
तू पण चांगला आहे की.
खरंच आहे का उगाच असंच आपलं हरभऱ्यात झाडावर चढवते?
नाही रे, झाडावर कशाला चढवून मी तुला, जे आहे ते बोलते खरं.
बरं मला म्हणली मोबाईल नाही, मग ही काय आहे?
ते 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 तायडीचा फोन आहे हा.
मग तुला तर म्हणलं देऊ का एखादा घेऊन मी?
कशाला? अरे नको, परत कोणी बघितलं ना तर प्रॉब्लेम होईल.
अगं सांगायचं माझ्या फ्रेंडने दिलाय, त्यात काय एवढं जावा.
<laughs> बरं बरं बघते मी, सांगते तुला.
हो हो चालतंय ना, कधी पण सांग.
हा मग मी जाते, मी भेटू नंतर आपण.
बरं बरं चालतंय, नक्की भेटू.
हा हा.
काय मग अशी काय बसली?
बसले निवांत.
कुठे गेला नामदेव?
दाजी वय ते खालच्या शेताला येतो.
तुझी बहीण?
ती बी गेली त्यांच्या सोबत. का रे?
काय नाही, थोडस काम होत.
वय बघ मग असतील खालच्या रानातच.
बर तुला एक विचारायचं होतं.
विचार ना.
तुझा नंबर मागतोय एक जण.
माहितीये मला कोण मागतंय ते.
माहिती आहे हो तुला?
हा.
का द्याय ना मग?
हे बघ, मी माझा नंबर आहे ना असंच कोणाला पण देत नाही, पण जर तुझ्यासारख्याने विचारलं असतं ना तर नक्कीच दिला असता.
हा बघू मग देते का ती.
हा देते की. हा पण दुसऱ्याला द्यायचं नाही हा.
याडबीड लागलं काय दुसऱ्याला द्यायला?
हम्म.
चालतंय मग, करतो कॉल टाइम भेटला की.
हो कर तू.
बर बर चालतंय मग, करतो कॉल.
हम्म. हम्म.
अरे का रे नामदेव, का बसलाय?
अहो काय नाही, ती आपलं लय ऊन झालंय हो, म्हणून जरा आराम करावा म्हणलं, लय ऊन लागतंय.
बर बर बर, जरा उन्हाचा बसत जा.
हा नाही नाही बसतो की काय बसत नाही बरं का, पण आता बसलो आपलं लय ऊन लागायला लागलं.
हा बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे.
ऊन कमी झालं की आटपतो, घेतो काम करून. हो.
हा, काम करून घे सगळं काय असेल ते. मी तो पण खालच्या रानातून येतो.
बर बर बर.
हा चल चल, ठीक आहे.
हा हा.
काय मग कुठे गेलं जोडप?
जोडप म्हणजे?
अगं तुझा दाजी आणि तायडी.
दाजी आणि तायडी वय, ते आहेत खालच्या शेताला.
होय का?
हा.
अगं तुझ्या ह्या नाजूक हाताने काम केलेलं बरोबर नाही वाटत.
का बरं?
का म्हणजे नाजूक हात आहे तुझा म्हणून म्हणलं.
अरे पण नाजूक हातांना पण कामाची सवय असली पाहिजे ना.
बर, पण ह्या ड्रेस मध्ये खूप छान दिसते तू.
इश्श, खरं बोलतोय का असंच बोलतोय?
खरंच बोलतोय. बरं आपण नंतर बोलू, ते नामदेव कडून आलो मी.
मग परत कधी भेटणार आपण?
तू म्हणशील तेव्हा भेटू ना.
मग कॉलच करते मी तुला.
ठीक आहे, कॉल कर.
हा.
अरे वा, कुठं निघाली म्हणायचं या गण्याची राणी?
कुठं म्हणजे? चालले गुरांचं वैरण काढायला.
आज लईच मस्त दिसते बाबा.
मस्त तर मी रोजच असते, त्यात काय तावा.
अगं तुझ्या या दिसण्यानं तर मला येड केलंय बघ.
होय का? तसं तर मला काही दिसत नाही.
आता काय करू म्हणजे तुला दिसेल?
काय करशील तू?
तू सांगून तर बघ.
बर, पण करशील का खरं?
सांगून तर बघ ना एकदा.
तुला मागच्या वेळेस म्हटले होते ना मला सोन्याच्या बांगड्या कर म्हणून, कधी करशील?
मी तर करतो म्हणलं होतं, तूच नको नको म्हणत होती.
तुझा माझ्यावर विश्वासच नाही, मग मी काय करू?
अगं माझी राणी, तुझ्या विश्वास नाही मग कुणा विश्वास आहे?
बरं बरं, बघू ना आता घेतो की नाही ते. मग कधी देतो मला बांगड्या घेऊन?
बांगड्या होय, तुला कधी पाहिजेत?
मला तर उद्याच पाहिजे.
देणार की मग.
खरं देणार का आपलं असंच?
अगं खरंच देतो.
बर, देणार तर खरं, पण तुझ्याकडे आहेत का तेवढे पैसे?
पैसे होय? अगं पैशाला कोंबडी खात नाही, पैसे पैसे काय करते ग?
लय म्हणजे किती आहेत रे पैसे?
अगं हाय ते लय मोठं, तुला तुझ्या बांगड्या भेटल्या म्हणजे बास झालं ना.
हा मला पाहिजे.
देतो तुला उद्या, पण कुठं भेटायचं?
तू सांगशील तिथं.
ये मग आंब्याच्या बागेत.
बरं बरं चालतंय, येते मी तुला भेटायला उद्या आंब्याच्या बागेत. आता जाऊ का? उशीर होतोय मला.
बर, पण बांगड्या दिल्या तर मला काय भेटणार?
तू म्हणशील ते. बरं जाऊ का मी आता?